माझ्या पोराला मारून वर्ष झालं आणि पण मला न्याय मिळाला नाही. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही मी इथनं उठणार नाही. मी इथंच आत्महत्या करणार. माझ्या पोराला फक्त न्याय पाहिजे, मी दुसरं काय मागितलं नाही. आज वर्ष झालं माझ्या पोराला न्याय नाही, काय नाही. आता धरत्याल उद्या धरत्याल म्हणून आम्ही बसतोय. पोलीस काय दखलच घेण्याची आमची. जोपर्यंत आरोपींना अटक करत नाही ती तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. आमची हीच मागणी आहे, दुसरं काय नाही. आरोपींना सजा झालीच पाहिजे.
मी राजकुमार काळो धोत्रे, अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष. आम्ही आज बावीस एक दोन हजार चोवीस रोजी आज पंढरपूर शहर पोलीस स्टेशन समोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसलो आहोत. आम्ही वारंवार एक वर्ष होऊन कृष्णा धोत्रे या मुलाला मारून टाकून एक वर्ष पूर्ण झाले आहे, तरी देखील ह्या स्थानिक पोलीस स्टेशनने आ, त्या त्या मायलेकीला, त्या त्याच्या आईला न्याय दिलेला नाही. आज त्यांनी कंटिन्यू वारंवार अधिकाऱ्याची गाठ घेऊन की बाबा आमच्या मुलाचं काय झालं काय नाही हे जर वारंवार त्यांनी गाठ घेऊन वारंवार पोलीस स्टेशनला येऊन त्यांचे काय अजून तक काय न्याय मिळाला नाही. वडर समाजाने वारंवार आंदोलन केले, मोर्चा काढले, उपोषणे केले, तरी देखील तिथले स्थानिक पोलिसांनी अजून देखील काही त्या, त्या तपासाचा काही योग दिला नाही. तरी आम्ही वारंवार उपोषण करून सुद्धा आता आम्ही एक ठरवलं आहे, आम्हाला वरिष्ठाकडून वरिष्ठाकडून आश्वासन पाहिजे, एल सी बी किंवा C C D I C B I यामार्फत चौकशी कृष्णा धोत्र्याची होऊन मारेकऱ्यांना त्वरित अटक करून त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. ह्या संदर्भात आम्ही उपोषणाला आज पोलीस स्टेशन समोर बसलेलो आहेत आणि पोलिसांनी दक्षता घ्यावी. आम्ही इथून पुढे तीव्र आंदोलन करणार आहोत. ऑल महाराष्ट्रातलं वडर समाज बोलवून पंढरपूर शहरमध्ये मोठं आंदोलन उभा करण्याचा तयारी करत आहोत आणि आम्हाला न्याय द्यावा हे पोलीस स्थानिकाला आमची वारंवार विनंती करून सुद्धा फुगे साहेब असतील, फुगे साहेबांनी तर वारंवार उडत उडत उत्तर दिलेत, बघू करू चालू आहे, हे कंटिन्यू साहेबाचं उत्तर आहे. पोराला मारून एक वर्ष झालं, आज पंढरपूर नगरी आज देवस्थानची आज देवस्थान नगरी आहे, या महाराष्ट्राचं या कुलदैवत आहे, या कुलदैवत ह्या प्रकार घडणे ही शोभनीय बाब नाही. तरी आम्हाला त्वरित न्याय द्यावा आणि पोलिसांनी वरिष्ठाला कळवून आम्हाला त्वरित न्याय द्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे. नसल तर आम्ही इथून उठणार नाही आणि जर येणाऱ्या काळात जे कायदा सुविधा जर बिघडल तर त्याला पूर्ण पूर्ण जबाबदार फुगे साहेब असतील आणि पोलीस प्रशासन असेल. एवढे शब्द संपवतो. धन्यवाद.